नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या भालचंद्र संकष्ट चतुर्थी आलेली आहे. ही नववर्षातील पहिलीच संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर आपल्या हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व दिले जाते. घरातील स्त्रिया असेल, मुली असेल किंवा पुरुष मंडळी असेल तर मनोभावे गणपतीची आराधना, उपवास, त्याचबरोबर गणपती बाप्पाचा मंत्र जप करत असतात. कारण ही जी भालचंद्र संकष्ट चतुर्थी आहे ही बुधवारी आल्याने हा बुधवार जो दिवस आहे हा गणपती बाप्पाला समर्पित केला जातो. या दिवशी विधीनुसार गणेश बाप्पाची पूजा आराधना केली जाते. जीवनातील दुःख दारिद्र्य दूर व्हावे त्यासाठी गणपती बाप्पाला आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावर ही वस्तू लावायची आहे. ही वस्तू लावल्याने आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा न येता ते कार्य पूर्ण होत असते. आर्थिक समस्या हे दूर होत असतात, प्रगती होत असते मुलाची आणि पतीची, त्याचबरोबर घरातील सर्व कुटुंबाची सदस्याची भरभरून प्रगती होत असते. आणि घरामध्ये पती पत्नीमध्ये जर वाद होत असेल तर ते वाद कमी होतात. तर चंद्रदेवाची वेळ कधी आहे आणि भालचंद्र संकष्ट चतुर्थी हे गणपती बाप्पाला नाव का पडलेले आहे आणि महत्त्व काय आहे, त्याचबरोबर या संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या जीवनात होणारे बदल बघूयात व भालचंद्र संकष्टीचे महत्त्व काय आहे आणि कथा काय आहे ते बघूयात. आपल्या मुलाच्या शिक्षणामध्ये धनप्राप्ती व्हावी त्यासाठी गणपती बाप्पाला आपल्याला हिरव्या मंग अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे. मुलाच्या शिक्षणात यशप्राप्ती होत असते, अभ्यासात मन लागत असते, कोणतीही सरकारी नोकरी असेल त्यांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते व कोणत्याही कार्यात त्यांना सफलताही मिळत असते. म्हणून हा उपाय अत्यंत प्रभावी म्हटला जातो. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यापूर्वी सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा केली जाते. गणपती बाप्पाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील समस्या, संकट, विघ्न दूर होत असतात. तुमच्या कामामध्ये प्रगती होण्यास मदत होत असते. तुमच्या अनेक कामामध्ये प्रगती होण्यापूर्वी त्यामध्ये अडथळे जास्त येत असतात, म्हणून ते काम पूर्ण होत नाही. त्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामापूर्वी गणपती पूजा करावी. सर्वात प्रथम आपण पेपर द्यायला जाता किंवा लग्नकार्य जुळत नसेल, त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असेल तर सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा करावी, हळदी कुंकू अर्पण करावे, तुपाचा दिवा लावावा, त्यानंतर ते काम पूर्ण होत असते. तर पहा, असं म्हटलं जाते की तुमच्या महत्त्वाच्या कामापूर्वी गणपतीची पूजा करावी. गणपतीला विघ्नहर्ता व संकट दूर करणारे, बुद्धीमध्ये प्रगती आणून देणारे, ज्ञानाचे देवता म्हणून ओळखले जाते.
असं म्हटलं जाते की आपण जर गणपती बाप्पाची जी चतुर्थी आहे संकष्ट चतुर्थी, ही 12ही महिने जर 12 संकष्ट चतुर्थी व्रत केल्याने आपल्याला कोणत्याही कार्यात बाधा येत नाही, कोणतेही कार्य जे आहे ते सफल होत असतात. म्हणून आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केला जातो. म्हणून हा बुधवार दिवस गणपती बाप्पाला समर्पित केला जातो. मग चंद्रदेवाची वेळ कधी आहे? तर पहा, चंद्रदेवाची वेळ जी आहे ती 9:30 वाजता आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाची आरती नैवेद्य झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर आपल्याला चंद्रदेवाला 9:30 वाजता अर्घ द्यायचा आहे आणि पूजाविधी करून घ्यायची आहे. तर दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी हे व्रत पाळले जाणार आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपासासोबत गणपतीची आराधना केली जाते. गणपती बाप्पाची पूजा केल्याने घरात, कुटुंबात पतीची, मुलाची भरभरून प्रगती होत असते. घरात सुख समृद्धी नांदत असते. अशा परिस्थितीमध्ये जर चैत्र महिन्यात संकष्ट चतुर्थीचा उपवास जर तुम्ही केला आणि योग्य पद्धतीने जर पूजा केली तर गणपतीचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी वर्षानुवर्ष आपल्यासोबत राहत असतो. म्हणून चैत्र महिन्यात संकष्ट चतुर्थीचा उपवास कधी आहे, पूजा करण्याची योग्य पद्धत कशी आहे आणि चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी जी आहे ही तारीख 17 मार्च म्हणजे उद्या संध्याकाळी 7:33 वाजता सुरू होणार आहे आणि ही जी तिथी आहे ही 18 मार्च वार गुरुवार 10:09 वाजता संपणार आहे. तर संकष्ट चतुर्थीला चंद्रदेवाची वेळी गणपतीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहे. भालचंद्र संकष्ट चतुर्थीचे व्रत जे आहे ते उद्या आपल्याला बुधवारी पाळायचे आहे, 17 मार्चला पाळायचे आहे. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला गंगाजल, गोमूत्र आणि तुळशीचे पान टाकून आंघोळ करायचे आहे. तुळशीचं पान हे खायचं आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता कमी होते. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होते आणि शुद्धीकरण झाल्यामुळे आपण जी पूजा करत असतो गणपती बाप्पाची सकाळी, तर पूजा केल्याने आपलं मन पवित्र राहते, मनामध्ये वाईट विचार येत नाहीत. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्या जातात, ज्यामुळे गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्याला शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. तर पहा, ही जी संकष्ट चतुर्थी आहे या संकष्ट चतुर्थीला उपवास विघ्नहर्ता गणपतीला समर्पित केला जातो. या दिवशी स्त्रिया उपवास करत असतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी गणपती बाप्पाची प्रार्थना करत असतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी स्त्रिया निर्जली उपवास करत असतात आणि रात्री चंद्रानंतर चंद्राला अर्घ दिल्यानंतर हा उपवास सोडत असतात. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ आणि पवित्र म्हटलं गेलेलं आहे.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सर्वात प्रथम सकाळी उठून स्नान करायचं आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. देवघर स्वच्छ करायचं आहे. गणपती बाप्पाची अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला जास्वंदाची फुले, 21 दुर्वा, 21 मोदक अर्पण करायचे आहेत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवासामध्ये आपल्याला काय खायचं आहे आणि काय खाऊ नये, तर या दिवशी आपल्याला शेंगदाणे, साबुदाणा, चिक्की असेल, दूध, फळे असेल किंवा तिळापासून बनवलेली खीर खाऊ शकता. या उपवासामध्ये सेंधव मिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. धान्य, भाजलेले अन्नपदार्थ, जास्त तूप, तळलेले साबुदाणा वडे असेल किंवा घरामध्ये जे मांसाहारी पदार्थ आहे हा चुकूनही बनवू नका. त्याचबरोबर या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तर हा दिवस खूप पवित्र म्हटला जातो, म्हणून या दिवशी कोणाशीही वाद घालू नका, कोणाबद्दल मनामध्ये नकारात्मक विचार आणू नका. फक्त आपल्याला मनोमन ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही चालू ठेवू शकता. जर तुमच्याच्याने काही करणं शक्य होत नसेल, तुमची नोकरी असेल तर तुम्ही हा मंत्र दिवसभरामध्ये मनामध्ये चालू ठेवावा. तर पहा, धार्मिक विधीमध्ये काळे कपडे घालू नका. गणपतीला तुळशीचे पानेसुद्धा अर्पण करू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गोरगरिबांना आपल्याला गरजू व्यक्तींना या दिवशी गरीब व्यक्तींना आपल्याला दानधर्म करायचा आहे. तुम्ही मिठाई वाटू शकता किंवा वरण भात, भाजी पोळी हा नैवेद्य जो आहे हा एखाद्या गरीब व्यक्तींना या दिवशी खाऊ घालू शकता. यामुळे आपल्या जीवनात जे अडथळे येत असेल, पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष लागलेला असेल, राहू केतूचा त्रास तुम्हाला असेल तर हा त्रास कमी होत असतो. दिवशी गणपती बाप्पाच्या कपाळावर आपल्याला लाल कुंकू घ्यायचा आहे. त्यामध्ये अक्षदा भिजवायच्या आहेत आणि या अक्षदा ज्या आहेत त्या गणपती बाप्पाला लावायच्या आहेत. मुलांच्या हाताने लावू शकता किंवा तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर आपल्याला इथे हिरवी मूंग घ्यायची आहे 108. मुलाला शेजारी बसवायचा आहे आणि गणपती बाप्पाला आपल्याला चरणाजवळ जे आहे ते 108 हे मूंग अर्पण करायचे आहे. आपल्याला हा मंत्र म्हणत हे जे मूंग आहे ते अर्पण करायचं आहे. देवाला टिळक लावत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम भालचंद्राय नमः हा 108 वेळा मूंग अर्पण करत असताना आपल्याला म्हणायचा आहे. तर मूंग का अर्पण केले जाते? तर पहा, हिरवे मूंग हे गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी महिला उपवास करत असतात, त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. या दिवशी उपवासाने पूजा केल्याने घरात धन आणि अन्नाची कमतरता तुम्हाला भासत नाही. या दिवशी चंद्राला अर्घ अर्पण केल्याने त्या कुंडलीमध्ये त्यांचे स्थान अधिक मजबूत होत असते. चंद्र पाहिल्यानंतर संकष्ट चतुर्थी व्रत पाळले जाते, म्हणून उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशीची आपल्याला चंद्रदेवाची पूजा करून अर्घ द्यायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या कोणत्याही कार्यात त्याला सफलताही मिळत असते. त्यानंतर हे मूंग जे आहे, हिरवे मूंग, हे आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर हे जे मूंग आहे हे गोळा करायचे आहे आणि मुलाच्या कंपासमध्ये एका लाल पॉकेट असेल किंवा एक कपडा असेल, वस्त्र असेल त्यामध्ये बांधायचं आहे, पीस असेल त्यामध्ये बांधायचं आहे आणि मुलाच्या कंपासमध्ये ठेवायचं आहे. मुलांचं अभ्यासात मन लागते, शिक्षणामध्ये प्रगती होते, करिअर असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये भरभरून यश मिळत असते. म्हणून हा अत्यंत प्रभावी जो उपाय आहे मुंगाचा, तो करून पहा. त्यानंतर हे जे मुंग आहे त्यानंतर गणपती बाप्पाच्या चरणाजवळ आपल्याला मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. इच्छा पूर्ण झाल्यानंतर हा उपाय तुम्ही करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता, ज्यामुळे मुलांच्या शिक्षणात भर पडेल. हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.